असं म्हणतात की ज्यांना आपलं प्रेम निभवायचं असतं ते प्रत्येक प्रसंगात एकमेकांसोबत राहतात, मग ती कोणतीही परिस्थिती असो. आणि असंच काहीच अभिनेत्री radhika apte आणि तिचा नवरा बेनेडिक्ट टेलर यांचंही आहे, जे एकमेकांपासून दूर असूनही त्यांच्या नात्यातलं प्रेम मात्र कधीच कमी झालं नाही. इतकंच नाही तर वर्षातून फक्त 12 दिवस ते एकमेकांना भेटतात असं म्हटलं तर तुमचा त्यावर विश्वास बसेल का? नाही ना? पण हे अगदी खरं आहे. radhika Apteचं लग्न आणि तिच्या वैयक्तिक जीवनाबद्दल फारच कमी लोकांना माहिती आहे. तिचं लग्न होऊन आता 12 वर्ष झाली आहेत असं म्हटलं तरी कोणाला खरं वाटणार नाही. दरम्यान radhikaनं नुकतीच गुड न्यूज देखील दिली आहे. लग्नाच्या 12 वर्षानंतर आता radhika आई होणार आहे. पण radhikaची लव्ह स्टोरी देखील खूपच हटके आहे. radhikaनं आतापर्यंत फक्त बॉलिवूडच नाही तर तेलुगू, तमिळ, मल्याळम, मराठी आणि बंगाली या भाषांमधल्या सिनेमांमध्येही काम केलंय. radhika ही मूळची पुण्याची आहे. तर radhika जेव्हा शास्त्रीय नृत्याचे धडे घेत होती तेव्हा एका कास्टिंग डिरेक्टरनं तिला पाहिलं व तिला चित्रपटांमध्ये काम करण्याची ऑफर दिली. radhikaला देखील सिनेमांमध्ये अभिनय करण्यात रस होता आणि त्यामुळेच तिनंही काम करण्यासाठी होकार दिला. 2005 साली आलेला शाहिद कपूर आणि अभिनेत्री अमृता राव यांचा वा लाईफ होतो एसी या सिनेमामध्ये तिनं लहानसा रोल साकारला होता आणि त्यानंतर radhikaनं लहान मोठे रोल करत बॉलिवूडमध्ये स्वतःचं नाव कोरलं. दरम्यान बेनेडिक्टला भेटण्यापूर्वी radhikaचं नाव अभिनेता तुषार कपूर सोबत देखील जोडलं गेलं होतं, पण या चर्चांचं पुढे काहीच झालं नाही. तुषार कपूरचा विषय संपल्यानंतर काही काळातच radhika apte लंडनला गेली. लंडनला ती कंटेम्पररी डान्स फॉर्म शिकण्यासाठी गेली होती आणि तिथेच तिची ओळख झाली तिथल्या प्रसिद्ध संगीतकार असलेल्या बेनेडिक्ट टेलरशी. डान्स शिकत असतानाची ही क्षणिक भेट काही तासांमध्ये आता बदलू लागली. दोघेही पुढे काहीच दिवसांमध्ये एकमेकांचे चांगले मित्र बनले. एकमेकांचे विचार त्यांना आवडू लागले आणि एकमेकांनाही ते पसंत करू लागले. तर पुढच्या काहीच दिवसांमध्ये दोघांनीही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. जसजसे दिवस जात होते तसतसं त्यांचं नातं अधिकच घट्ट होत गेलं आणि सप्टेंबर 2012 मध्ये दोघांनीही कोर्टात लग्न केलं. तुम्हाला हे ऐकूनही नक्कीच आश्चर्य वाटेल की दोघांनीही लग्नात कोणताही फोटोच काढला नव्हता, तर radhikaनं लग्नात नवे कपडे देखील घातले नव्हते.
एका मुलाखतीत radhika म्हणाली होती की तिनं आजीची जुनी साडी तिच्या लग्नासाठी नेसली होती. मी माझ्या आजीची जुनी साडी लग्नासाठी नेसली होती, ज्यामध्ये अनेक छिद्र होती, पण माझं तिच्यावर सर्वात जास्त प्रेम आहे आणि म्हणूनच मी ही साडी निवडली. मात्र जेव्हा माझं लग्न पूर्ण रीतिरिवाजानं पार पडलं तेव्हा मी स्वतःसाठी एक नवीन ड्रेस खरेदी केला. पण लग्नासाठी फक्त कपड्यांवर खूप पैसा खर्च करणाऱ्या लोकांपैकी मी नाही. दरम्यान radhika आणि बेनेडिक्टचं लग्न अगदी गुपचूप पद्धतीनं झालं होतं. अगदी मोजकेच लोक या लग्नाला उपस्थित होते. दरम्यान लग्नाच्या 3 महिन्यांनंतर radhikaनं सर्वांना याविषयी सांगितलं होतं. लग्नानंतर काही महिन्यांनी दोघेही पुणे फिल्म फेस्टिवलमध्ये एकत्र दिसले होते. त्यामुळे त्यांच्या अफेअरच्या अफवा पसरल्या होत्या. मात्र हे प्रकरण पूर्णपणे उलट निघालं. 2012मध्ये लग्न झाल्यानंतर मार्च 2013मध्ये दोघांनीही एक रिसेप्शन पार्टी देऊन सगळ्यांनाच लग्नाविषयी सांगितलं होतं. दरम्यान radhikaचा लग्नावर फारसा विश्वास नाहीये. काही महिन्यांपूर्वी अभिनेता विक्रांत मासीसोबत सोशल मीडियावर केलेल्या एका चिटचॅट व्हिडिओमध्ये radhikaनं हे स्पष्ट केलं होतं. यात radhika म्हणाली होती, मी लग्न केलं कारण त्यामुळे विजा मिळणं खूप सोपं होतं. मला हवं तेव्हा बेनेडिक्टला भेटायचं होतं आणि विजा मिळणं फार सोपं नाही आणि म्हणूनच मी लग्न केलं. दरम्यान radhika मुंबईत राहते आणि बेनेडिक्ट लंडनमध्ये राहतो. दोघांनाही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते एकमेकांसोबत वेळ घालवतात. दरम्यान कोरोना काळात जगभरात लॉकडाऊन असताना radhika आणि बेनेडिक्ट मात्र एकत्र लंडनमध्ये राहत होते. पण असं असलं तरीही एक गोष्ट ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, ते म्हणजे radhika आणि बेनेडिक्ट वर्षातून फक्त 12 दिवस एकमेकांना भेटतात. होय, हे अगदी खरं आहे. याबाबत बोलताना radhika म्हणाली होती, आम्ही दोघं महिन्यातून एकदाच एकमेकांना भेटतो. यामागील कारण हेच आहे की आम्ही दोघंही आपापल्या कामात फार व्यस्त असतो. प्रेम म्हणजे फक्त एकत्र 24 तास एका घरात राहणं नसतं, त्यापेक्षा तुम्ही एकमेकांना किती समजून घेता हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र दोघंही महिन्यातून एकदा नक्की भेटतात. वर्षातून केवळ 12 दिवस एकत्र राहूनही त्यांच्यातील प्रेम मात्र अजिबात कमी झालेलं नाहीये. दरम्यान लग्नाच्या 12 वर्षानंतर radhika आणि बेनेडिक्टनं आता गुड न्यूज दिली आहे. radhika लवकरच आई होणार आहे. नुकतीच radhikaनं ही गुड न्यूज तिच्या चाहत्यांसोबत देखील शेअर केली.
तेव्हा radhika आणि बेनेडिक्टची ही हटके आणि आगळी वेगळी लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.